महाराष्ट्रातील कान्याकोऱ्यात पोचलेले आहे गौरी गणपतीचे सजावटीचे सर्व साहित्य लागणार या गणेश मध्ये पिंपळे बुदुर्ग येथील थेट जाणून घेणार आहोत भरत निकम यांची यशोगा काय सांगाल गेली अनेक वर्ष आपण हा व्यवसाय करताय महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यात आपण हा व्यवसाय पोहोचवलाय काय सांगाल थोडक्यात ही यशोगा काय सांगाल की अशा पद्धतीने माल जो तयार करता तुम्ही आणि कुठे कुठे आणि कशा पद्धतीने हे सगळं मॅन्युफॅक्चरिंग कुठून आणता काय प्रथमता हा माल आमचा सांगली सोलापूर सातारा पुन्हा या ठिकाणी माल जातो ह्याची खात अशी होती की प्रथमचा गणपती बसवताना महिलांना साड्या वगैरे सोडायला लागत होत्या आम्ही एक संकल्पना आखली किंवा महिलांना साडी वगैरे न सोडवता आपण एक छोटासा मंडप बनवला तर आपण त्यातून काहीतरी वेगळं काहीतरी करू शकतो तसं आम्ही एक वेगळं करण्याचा प्रयत्न केला आणि तो आम्ही यशस्वीरित्या तो पार केला तो करत असताना आम्हाला एक परत ही गावली आयडिया राहली की बाबा आपल्या जिल्ह्यात मंडपवाले भरपूर आहेत मंडपाल्यासाठी आपलं काय करता येईल का तर आम्ही मंडपवाल्यासाठी एक खास की एक त्या मंडपवाल्यांना पुन्हा मुंबई इचलकरंजी या ठिकाणी जायला लागत होतं मंडप आणण्यासाठी तो तोच व्यवसाय परत आम्ही इथं चालू केला आणि त्यांचं जी आर्थिक अडच आर्थ नुकसान होत होतं ते आम्ही दूर करण्याचा प्रयत्न केला गेली किती वर्षाला तुम्ही हा व्यवसायाकडे वळलाय आणि काय सांगाल तुम्ही शेतकरी कुटुंबातील एक व्यक्ती आहे बरेच व्यवसाय आपणही केले काय सुरुवातीचा काळ कसा होता व्यवसाय स्ट्रगल कसं केलं तुम्ही सुरुवातीला असं झालं की बाबा एक मनापासून इच्छा निर्माण झाली आता माझा प्रथम व्यवसाय होता एक रिक्षा चालवणे रिक्षा चालवता एक माझ्या मनात संकल्पना आली की आपण गणपतीसाठी काय ते करायचं बघा एक अशी घटना घडली की आमच्या मंडळाचं सगळ्या साहित्यांसाठी काही मुलं इचलकंजीला गेली होती आणि इच्चलकंजी मध्ये हे आम्ही पाहिलं की बाबा आपण एवढा लांब जातोय आपण जवळ का चालू करू शकत नाही तर आम्ही ही गोष्ट जवळ करण्याचा प्रयत्न केला की बाबा छोटे मंडळ बनवून आपण विकू शकतो अशी लहान डेकोरेशन आपण करून आपण विकू शकतो असं करून आम्ही तो स्ट्रगल केला शेतकरी कुटुंब आपला मराठी माणूस व्यवसायाकडे वळत नाही काय सांगाल तुम्ही तुमचा संदेश काय असाल आत्ताची जी युवा पिढी आहे ते कुठंतरी मोबाईल वेडी किंवा अशा गाड्या पळवताना दिसते व्यसनाधीन झालेली दिसते काय सांगाल तुम्ही गेली सतरा वर्ष झालं तुम्ही या व्यवसायाकडे वळलाय काय सांगाल थोडक्यात युवा पिढीला आजच्या प्रथमचा मी सांगतो मी मला जो भेटल तो माणूस माझा मित्र असो माझे बैपाहुनी असो मी तुम्ही नोकरी न करता तुम्ही व्यवसायाकडे वळा कारण व्यवसायात तुम्ही अतिशय लवकर प्रगती करू शकता आपला मराठी माणूस व्यवसायाला घाबरतो तर तो म्हणतो माल जाईल का होईल का परत प्रसंग कसा येईल प्रथमचा विचार करतो की निगेटिव्ह विचार करतो की बाबा रे आपला व्यवसाय होणारच नाही पण निगेटिव्ह विचार न करता पॉझिटिव्ह विचार केला पाहिजे पॉझिटिव्ह विचार केला पाहिजे आपल्यावर होते भरत निकम त्यांनी कशा पद्धतीने हा व्यवसायाचा गाडा चालवता गेली सतरा वर्ष झाला हा व्यवसाय संपूर्ण महाराष्ट्रात कानाकोपऱ्यात पोचवला आहे आपल्याबरोबर त्यांचे बंधू देखील आहेत काय मत व्यक्त करता थेट त्यांच्याकडून जाणून बाबा तुम्ही सांगा आम्हाला कशा पद्धतीने हा व्यवसाय चालवता तुम्हीही तुम्ही त्यांच्याबरोबर काम करता थोडक्यात माहिती द्या आम्हाला की कशा पद्धतीनं हे तुम्ही कच्चा माल कुठून आणता आणि इथं मॅन्युफॅक्चरिंग कसं केलं जात महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात कसा पोचवता तुम्ही आम्ही हा माल सगळा सुरुवात वरून आणतो आणि नंतर आपली आग्र्यावरून कारागिर आहेत आठ जात त्यांचं कुटुंब आपल्यावरती अवलंबून आहे आणि कुठले कारागीर सगळे आग्र्याचे आग्र्याचे म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेरचे कारागीर तुम्ही आयात केले बरोबर आहे आणि दुसरी गोष्ट आता काही कारागीर बाहेरून फुलांच्या साठी बाहेरून आणलेले सगळं फुलांचा माल नाशिक पुन्हा मुंबई येतो येतो आता हे कारागीर काम करताना दिसून येतात कशा पद्धतीने तो जो कच्चा माल आणलाय तो कशा पद्धतीने सजावट करतात आणि हा पूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जाणार आहे हे दिसून येतो आपल्याला की कशा पद्धतीने फुलाची सजावट केली जाते हे संपूर्ण कारागीर हा आग्र्यावर आलेले आहेत आणि इथं पिंपुड्यामध्ये वास्तव्य करून त्यांना एक रोजीरोटी मिळ मिळण्याची संधी हे भरत निकम यांनी दिली आहे आणि मंडप बी पाहू शकत असाल की गौरी गणपतीला कशा पद्धतीने हे मंडप भरत निकम यांनी या आपल्या मॅन्युफॅक्चरिंग युनिटमध्ये तयार केलेले आहेत अशा पद्धतीचे हे मंडप आहेत आणि हेच मंडप संपूर्ण आता जो महाराष्ट्रात ट्रेंड चालला ह्या मंडपांचा की थोडक्यात ही सजावट केली जाते गणपतीला आणि अशा पद्धतीचे मॅन्युफॅक्चरिंग केलं जाते आपण पाहू शकत असाल राईट अँगलच्या माध्यमातून आपण संपूर्ण आपल्या प्रेक्षकांना दाखवू शकतो की कशा पद्धतीनं फुलाची सजावट केली जाते आणि ही फुलाची सजावट येत्या गणपतीच्या दिवसामध्ये आपल्याला पाहणार आहोत या गणेश चे मॅनेजर आणि या युनिट कशा पद्धतीने चालवलं जातं आणि या सर्व कामगारांना जे आग्र्यावरून कामगार आलेत यांना कसं मॅनेजमेंट केलं जातं भरत निकम तर या गणेश चे मालक आहेतच परंतु याचे मॅनेजर म्हणून केतन घाडगे के काम करतात आणि सर्व हे युनिट हँडल है करतात कशा पद्धतीने खरंच ही तारोवरची कसरत मानली जाते आणि हे युनिट काम करत असताना संपूर्ण महाराष्ट्रात आपण हे गौरी गणपतीच्या सजावटीचे साहित्य पोच करता हे कसं तुम्ही बनू शकलता महत्वाचं म्हणजे आपण हे काम करताना की कस्टमरला माल चांगला आणि बाकीच्यांपेक्षा व्यवस्थित योग्य त्या रेटमध्ये भेटावा हे आम्ही पहिल्यांदा मानती करतो पाहतो त्यानंतर आपले हे असे तर पाहिजे ते प्रकारची शिलाई वगैरे येतं शिलाई करून आपण हे असे मटेरियल वगैरे देतो त्याच नंतर आपल्याला लागणार जे फायब्रिक मटेरियल आहे मटेरियल आहे लायकरा असू द्या किंवा बटर कापड असू द्या गॅलेक्सी कापड असू द्या तैवान असू द्या ह्या प्रकारचे सर्व कापड आपण सर्वांना पोच करतो त्याचबरोबर मंडळांसाठी लागणारे मटेरियल वगैरे हे सर्व आपण या मंड पुरवतो त्याचबरोबर झुंबर म्हणा फुलाचे कापड म्हणा जालर म्हणा किंवा शंकरपाळी डॉलर म्हणा ह्या प्रकारचे सर्व मटेरियल आपण पुरवतो त्याचबरोबर इकडे पहा ह्या प्रकारचे आपण घरगुती डेकोरेशनसाठी हे असे मंडप तयार केलेले आहेत त्याला ह्या मंडपला आपण विधी मंडप असे नाव दिलेलं आहे त्याचबरोबर असे खिचडी वर्कमध्ये असे भरपूर प्रकारचे आपल्याकडे कमी जास्त पंचवीस ते तीस प्रकारच्या व्हरायटी आहेत या मंडपामध्ये त्यानंतर आताच आपण नव्याने फुलांच्या चा क्षेत्रामध्ये उतरलेलो आहे फुलां फुलांमध्ये अशा प्रकारचे हे पाहू शकता की आपल्याकडे किती चार ते पाच कारागिर आहेत हे पण आपण बंगालीवरून बोलवलेले आहेत हे आपले येथील कारागिर नाहीत बंगालचे हा हे कारागिर आपले हे बंगालचे कारागिर आहेत तर हे कारागिरीपासून आपण हे सर्व प्रकारचे मॅन्युफॅक्चरिंग तयार करून घेतोय पट्ट्या म्हणा आपल्या आर्टिफिशियल मधले पॉट म्हणा वगैरे अशा भरपूर प्रकारचे आपण हे करतो त्याचबरोबर आपल्याला सुट्टे लागणारे मटेरियल छन फुले म्हणा किंवा हे अशा प्रकारचे फिलर वगैरे लागणारे हे सर्व आपल्याला होलसेल दरामध्ये आपण देतो हे गोष्टी त्याचबरोबर लागणार असं गॅल ग्लॅडो फुले म्हणा हे अशा भरपूर बर... बरेच प्रकारचे गुलाबाचे फुले आहेत ते अशा अशा प्रकारचे हे वेस्टर या हे लटकन आता हे भरपूर चालले मार्केटमध्ये ह्या प्रकारचे भरपूर गोष्टी, मार्केट आपने आपने गोष्टी हे आता मार्केटमध्ये आपण उपलब्ध करून दिल्या आहेत आपल्या अशा ग्रामीण भागामध्ये आपण ह्या प्रकारचे हे व्यवसाय चालू करून ह्या म्हणजे आत्ताची फुलांच्या ह्याच्यात आपण आत्ता उतरलोय पण आपण थोड्याच दिवसात चांगली प्रगती केलेली आहे ह्या गोष्टीमध्ये तर हे पाहू शकता हे असे फुलांचे पट्टे वगैरे हे फुलांचे पट्टे हे डेकोरेशन डेकोरेशन साठी गणपती वगैरे त्याच प्रकारे अशा लटकन वगैरे ह्या भरपूर आपण वेगवेगळ्या व्हरायटीज मध्ये उपलब्ध करून ठेवलेल्या आहेत अशा डेकोरेशनसाठी लागणारे छत्र्या वगैरे ह्या सर्व आपण उपलब्ध केलेल्या आहेत पण हे पोचवण्याचं काम कसं करता तुम्ही महाराष्ट्राच्या का ग्राहक इकडे येतात काय सांगाल महत्वाची गोष्ट म्हणजे आम्ही ह्या गोष्टीसाठी आता सोशल मीडिया हा सर्वात उत्तम पर्याय हा आहे त्यासाठी आम्ही आपलं श्री गणेश एंटरप्राइजेस म्हणून इन्स्टा अकाउंट आहे तर त्या इन्स्टा अकाउंट सोबत आपण संपूर्ण महाराष्ट्रासोबत जोडलेलो गेलो आहे ह्याच्यातूनच आपण ऍडव्हर्टाईज मार्केटिंग करून आपला बिझनेस वाढवत आहोत म्हणजे पोचवतो हो कसं लोक घेऊन येऊन नेतात का तुम्हाला आपल्याला तिथे पोच करायला आहे काही लोकांना आपण घरपोच सेवा पण देतो काही लोक स्वतः इथे येऊन खरेदी करून पण जातात त्याचबरोबर कोणाला कुरियरन वगैरे पण पन आपण माल पोचवून देतो म्हणजे सर्व महाराष्ट्रात जास्तीत जास्त तुम्हाला गिरायक कुठला पश्चिम महाराष्ट्रात मिळतं गिरायक का पुणे विभाग किंवा मुंबई विभागात आपल्याला कस्टमर आता पुणे विभागात नव्हते इकडच्या बाराबत्ती साईट वरून इकडून महाड साईडनं चिपळूण साईडनं त्याचबरोबर ही कुठच्या सोलापूर साईडनं पण बऱ्यापैकी आपल्याला कस्टमर इथपर्यंत येते पिंपडी बुद्रुक ही मोठी बाजारपेठ मानली जाते महाराष्ट्रात कानाकोपऱ्यात ही गौरी गणपतीचं सजावट भरत निकम आपल्या माध्यमातून पोचवतात काय सांगाल तुम्ही मराठी माणूस वळला पाहिजे व्यवसायाकडे नुसतं बोललं जातं परंतु वळताना काय दिसून येत नाही पण भरत निकम यांच्या माध्यमातून हे दिसून येते काय सांगाल थोडक्यात आपण शंभर टक्के वळला पाहिजे भरतांना ह्या माणसानं खरखर शून्यातून विश्व तयार केलेलं आहे मी तर म्हणतो भरतानाचे सर्व सहकारी भरतांनाचा नेहमी प्रयत्न राहतो की प्रत्येक माणसानं नोकरीच्या मागे न, माग न लागता व्यवसायाकडे वळलं पाहिजे मी भरताना जेव्हापासून बघतोय रिक्षाच्या व्यवसायापासून ते हा फार मोठं व्यवसायाचं दालन या ठिकाणी त्यांनी उभं केलंय पाच पंचवीस कामगार या ठिकाणी काम करतायत आणि पिंपोड हे बाजारपेठेचं मोठं गाव आहे या गावामध्ये या पिंपळमध्ये या व्यवसायामुळे पिंपोळची एक खरी ओळख झाली आणि इथून सर्व त्यांचं जे मंडप असतील किंवा फुलांचा असेल एक चार पश्चिम चार पाच जिल्ह्यामध्ये हा मटेरियल जात असते त्याबद्दल भरत जेवढ्या शुभेच्छा देण्यात द्याव्यात तेवढ्याच कमीत आहेत शेतकरी माणूस आहे भरत निकम हे शेतकरी आहेत आणि त्यांनी सांगितलं की मी रिक्षा व्यवसाय करत होतो रिक्षा व्यवसाय करत असताना तुम्ही देखील पाहिला असेल की रिक्षा व्यवसाय भरत निकम करत होते परंतु मराठी माणूस व्यवसायाकडे वळला पाहिजे हे नुसतं बोललं जातं पण आज मूर्तिमंत उदाहरण भरत निकम यांच्या माध्यमातून आणि त्यांचे चुलतेही त्यांच्या बरोबर असतात काम करतात पस्तीस ते तीस लोकांना इथं या भरत निकम यांच्या माध्यमातून रोजगार मिळतोय काय सांगाल ही खरंच एक मूर्तिमंत उदाहरण आहे का की युवा पिढीसाठी हे खरोखर मूर्तिमंत उदाहरण आहे मुलं फक्त नवीन पिढीमध्ये नुसतं शिक्षण घेण्यापेक्षा ग्रॅज्युएशन होण्यापेक्षा व्यावसायिक कला घेऊन किंवा भरत अन्नाचा आदर्श घेऊन या नवीन पिढीनं इथून पुढे काम करावं असं माझी तर इच्छा आहे म्हणजे मला असं वाटतं प्रामाणिकपणे या गोष्टीसाठी आपलं आपण आता पिंपळे बुद्रुक येथील या मॅन्युफॅक्चरिंग युनिटमध्ये होतो होऊ घातलेल्या आणि येणारा महाराष्ट्राचा सर्वात मोठा सण म्हणजे गौरी गणपती आणि या सणानिमित्ताने आज आपण पिंपळी बुद्रुक या ठिकाणी गौरी गणपतीचे सर्व लागणारे साहित्य ग गणेश एंटरप्रायजेस या माध्यमातून कशा पद्धतीने महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यात दिलं जाणार आहे आणि हे कसं शिवधनुष्य निगम आणि त्यांचे चुलते हे पेलतात गेली सतरा वर्ष हा हे युनिट मॅन्युफॅक्चरिंग युनिट चालवतात आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात हे संपूर्ण व्यवसाय आपला पोचवतात कशा पद्धतीने गौरी गणपतीची सजावट आणि त्यासाठी सर्व लागणारे साहित्य महाराष्ट्राच्या कान्याकोपरात पोचवतात आणि थेट आपण त्यांची यशोगाथा पाहिली की कशा पद्धतीने हे शिवधनुष्य त्यांनी पेरले कॅमेरामॅन आशिष मुकुंदराज काकडे पिंपळे बुद्रुक सातारा